स्वार्थी नातं. सीमा आणि शामराव फॉर्च्युनर गाडीमधून उतरलेच होते तर लगेच सीमाचे दोन्ही भाऊ अजय आणि अनिल तिथे त्यांच्याजवळ येत म्हणाले, सीमा, कसा झाला प्रवास? काही त्रास तर झाला नाही ना? तसंही ही गाडी खूप महागातली आहे, खूप कम्फर्टेबल असेल ना? धक्केसुद्धा बसत नसतील या गाडीमध्ये. जावाई शामराव हे सगळं ऐकून हसले आणि ड्रायव्हरला गाडीच्या डिकीमधून बॅगा काढायला सांगितल्या. त्यावर अजय लगेच म्हणाला, अहो दाजी, हे सर्व राहू द्या, तुम्ही कशाला त्रास करून घेता? हे सर्व कामं मुलं बघतील. तुम्ही पहिले आतमध्ये चला आणि चहा पाणी घ्या. सीमा आणि जावाई शामराव तिच्या छोट्या भावाच्या अनिलच्या मुलाच्या लग्नाला आले होते. सीमा आणि शामराव दारात पोहोचले तोच दोन्ही वहिनी आरतीचं ताट घेऊन दारात उभ्या होत्या. त्यांचं मस्त स्वागत केल्यानंतर हॉलमध्ये सोफ्यावर बसून त्यांना चहा पाणी देण्यात आलं. गप्पा गोष्टी झाल्या. घरातील प्रत्येक सदस्य त्यांच्या आजूबाजूला फिरकत होता आणि विचारत होता, तुम्हाला कोणत्या गोष्टीची काही कमी तर होत नाही ना? काही पाहिजे असेल तर सांगा. सीमाताई, हे घ्या गरम गरम जिलेबी, तुम्हाला आवडते ना? तुमच्या आवडत्या स्वीट होममधूनच आणली आहे. तुम्ही आल्या की आई तुमच्यासाठी आणून ठेवत होत्या. आता तुम्ही इतक्या वर्षांनी आला आहात, मग विचार केला की तुमच्या आवडीनिवडी जपायला हव्यात, हसूनच मोठी वहिनी म्हणाली. आणि हो सीमाताई, हे घ्या खसखसचं सरबत. तुम्ही कायम तुमच्या बाबांबरोबर उन्हाळ्यामध्ये बनवत होतात ना, छोटी वहिनी म्हणाली. सीमा गालातल्या गालातच हसली आणि मनातल्या मनात म्हणत होती की चला, इतक्या वर्षानंतर मुलगी होण्याचं सुख तरी मिळालं, नाहीतर ते दिवस होते. थोड्या वेळाने सीमाने आणि शामरावांनी त्यांच्यासोबत गप्पा मारल्या आणि रूममध्ये जायला निघाले तर मोठ्या वहिनी म्हणाल्या, सीमाताई, त्या रूममध्ये नका जाऊ, तुमच्यासाठी कुणालची रूम तयार करून ठेवली आहे, कारण त्या रूममध्ये AC आहे. दाजींना काही त्रास नाही झाला पाहिजे ना. अहो वहिनी, एवढी काळजी नका घेऊ, आमची सवय नाही आम्हाला. असं कसं काळजी नका घेऊ सीमाताई, तुम्ही या घरची मोठी मुलगी आहात, तुमचा पाहुणचार तर आम्हीच करणार ना, कर्तव्य आहे आमचं ते. यावर सीमा काहीच बोलली नाही, फक्त मान डोलावून हो म्हणाली. छोटी वहिनी सीमाला म्हणाली, मोना आणि सोना येणार आहेत ना लग्नाला? मी त्यांना चार चार वेळा फोन केला आहे. कुणालसुद्धा त्या दोघींच्या सासरी पत्रिका घेऊन गेला होता. हो, मेहंदीच्या दिवशी येतील दोघं, सीमाने उत्तर दिलं आणि दिलेल्या रूममध्ये आराम करायला निघून गेली. लांबच्या प्रवासामुळे शामरावांना लगेच झोप लागली, पण सीमाला काही झोप लागत नव्हती. एक हा दिवस आहे आणि एक तो दिवस होता, विचार करत सीमा भूतकाळात हरपली. अजय, अनिल, सीमा आणि नीता चार बहीण भावंड होती. त्यांच्या आईवडिलांनी त्यांना लहानाचं मोठं केलं आणि लग्नाचे वय झाल्यानंतर दोन्ही मुलींचं लग्न करून दिलं. मोठ्या मुलीचं म्हणजे सीमाचं लग्न एका मिडल क्लास कुटुंबामध्ये करून दिलं. शामराव छोटी नोकरी करत होते, पण त्यांच्या घरी खाण्यापिण्याची काही कमी नव्हती. आणि छोट्या मुलीचं म्हणजेच नीताचं लग्न एका मोठ्या श्रीमंत घराण्यात झालं. तिचा नवरा म्हणजे सुधीर एक मोठा बिझनेसमॅन होता. त्याच्या घरात खाण्यापिण्यासोबतच पैशांची सुद्धा काहीच कमी नव्हती. काही वर्षातच अजय आणि अनिलचं सुद्धा लग्न झालं. दोन्ही वहिनी घरात आल्या. पण म्हणतात ना, नाती जर पैशात मोजली गेली तर गरीब आणि श्रीमंत हा भेदभाव होणारच. शेवटी सीमाबरोबर तेच झालं. सीमाच्या घरी गरिबी होती म्हणून तिला माहेरीसुद्धा तिला पाहिजे तेवढी इज्जत दिली जात नव्हती आणि त्या उलट नीताच्या घरी श्रीमंती असल्यामुळे तिला तिच्या माहेरीसुद्धा खूप इज्जत दिली जायची.
पैसा पाणी पाहून तिच्या पुढे पुढे सर्व करायचे. जोपर्यंत आई होती तोपर्यंत आईने दोन्ही लेकींमध्ये कधीच भेदभाव केला नाही. ज्या गोष्टी सीमाला घेतल्या त्याच गोष्टी नीताला सुद्धा दिल्या जायच्या. त्यांच्या मुलांमध्ये सुद्धा आईने कधीच भेदभाव होऊ दिला नाही. काही वर्षांनंतर सीमाचे आई वडील स्वर्गवासी झाले. घरातला सगळा व्यवहार सीमाच्या भावांच्या आणि वहिनीच्या हातात गेला. तेव्हापासून घरातील नाती पैशात मोजली गेली. जेव्हा सीमा माहेरी यायची तेव्हा तिचं सामान हॉलमध्येच पडलं जायचं आणि तिला झोपायला सुद्धा व्यवस्था हॉलमध्येच. सीमा दिवसरात्र माहेरी काम करायची. दोन्ही वहिनींना किचनमध्ये मदत करायची. खायला प्यायला काही कमी झालं तरी काहीच बोलत नव्हती. आणि जेव्हा नीता माहेरी यायची तेव्हा तिला AC असलेला रूम दिला जायचा. ती आली की तिचं सामान तिचे भाऊच उचलायचे. तिचा आदर सत्कार केला जायचा. तिला खायला जे आवडेल तेच केलं जायचं. तिच्यासाठी पंचपक्वान्न केली जायची. एखाद्या राजकुमारीसारखी तिची काळजी घेतली जायची. दोघींच्या मुलांमध्ये सुद्धा खूप भेदभाव केला जायचा. जर एखादी गोष्ट सीमाच्या मुलांनी मागितली तर तिला वहिनी बोलायची की तुम्ही तुमच्या मुलांना खूप बिघडवलं आहे. माझ्या पोरांची खेळणी सुद्धा ते तोडतात. खूप लाडावून ठेवलं आहे तुम्ही. आणि जर नीताच्या मुलांनी काही मागितलं तर त्यांच्यासाठी महागाची खेळणी आणली जायची आणि जर त्यांच्या हातून तुटली तर वहिनी बोलायच्या, जाऊ द्या, छोटीच मुलं आहेत, त्यांच्या हातून तुटणारच आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि परत खेळणी आणू. आणि नीताला सासरी जाताना महागातल्या महाग वस्तू दिल्या जायच्या आणि हे सगळं सीमासमोरच व्हायचं. पण सीमा विचार करायची की जाऊ दे, आपली छोटी बहीणच आहे. पण छोट्या बहिणीला तर तिच्या श्रीमंतीचा खूपच गर्व झाला होता. ती कधीही स्वतःच्या तोंडून म्हणाली नाही की दीदीच्या आणि माझ्यामध्ये एवढा भेदभाव का केला जातो. उलट ती खुश होऊन सगळा मानपान एकटीच घेऊन जायची. तिला सीमाबरोबर असे वागण्याचा काहीच फरक पडत नव्हता. परंतु सीमाला काही कळत नव्हतं असं काही नव्हतं. आपल्यासोबत आपली बहीण भाऊ असे का वागता हे सर्व तिला कळत होतं, पण ती गप्प होती. कधी कधी तिला खूप रडायला यायचं, पण माहेरी आल्यावर अशुभ मानलं जातं म्हणून ती रडत नव्हती. आणि हा सुद्धा विचार करायची की मी जर माझ्या भावांसोबत बोलले तर त्यांना त्याचा राग आला तर माझं माहेरी येणं जाणं बंद होईल, म्हणून सीमा काहीच बोलत नव्हती. सगळं मनातल्या मनात साठवायची. तिने कधीच आपल्या सासरी काही गोष्टी सांगितल्या नाही किंवा शामरावांना सुद्धा काहीच कळू दिलं नाही. शामरावसुद्धा खूप साधे सरळ व्यक्ती होते. कायम सासरी मदत करायचे. अजय आणि अनिलच्या लग्नात सुद्धा त्यांनी जावई म्हणून नाही तर मुलगा म्हणून आर्थिक आणि शारीरिक मदत केली होती. त्यामुळे सीमाच्या आईवडिलांना देखील त्यांचा खूप अभिमान होता की हिऱ्यासारखा जावई मिळाला आहे. या उलट छोट्या जावयाने कधीच कोणतीच मदत सासरी केली नाही. ते अजय आणि अनिलच्या लग्नाच्या दिवशी आले, मानपान सन्मान घेऊन संध्याकाळी परत गेले. त्यांना कामाचा आणि व्यवहाराचा कसलाच फरक पडत नव्हता. सगळं व्यवस्थित चाललं होतं. पण अशी कोणती गोष्ट घडली की सीमाचं जीवनच बदललं. मोठा भाऊ अजयच्या मुलाचे लग्न होते. आई वडील तर राहिले नव्हते. आता भाऊ आणि वहिनीच्या हातातच सर्व व्यवहार होता. मोठ्या जावयाला नोकरासारखी वागणूक मिळत होती. कधी लग्नाच्या मांडवाचे तर कधी आचार्याचे तर कधी डेकोरेशनचे जे काही काम यायचे ते मोठ्या जावयाला सांगितले जायचे. मोठे जावई शामराव सुद्धा त्यांचे काम ऐकत असे आणि टू व्हीलरवरती जाऊन सगळे कामं पटापट करत होते. आणि छोटे जावयाला अगदी VIP treatment दिली जात होती. हातात सगळं खाण्यापिण्याचं दिलं जात असायचं. आराम करायला स्पेशल खोली होती.
छोट्या छोट्या गोष्टींवरून सुधीर रुसून बसत होता. तेव्हा दोन्ही भाऊ वहिनी त्यांना मनवण्यासाठी पाया पडायचंच बाकी ठेवत होते. हे सगळं पाहून सीमाला खूप वाईट वाटत होतं, तरीही ती गप्प राहायची. अचानकच मोठी वहिनी जोरात ओरडायला लागली. म्हणाली, मोठे दाजी, तुम्हाला मी नवऱ्याची अंगठी ठेवायला दिली होती, आता ती मिळत नाही, सांगा कुठे ठेवली? शामराव बोलले, तुम्ही मला अंगठी ठेवायला सांगितलं होतं पण हातात दिली नव्हती. का खोटं बोलताय मोठे दाजी, मी तुम्हालाच अंगठी ठेवायला दिली होती. तुम्हाला आठवतं का, मी साड्या पॅक करत होते तेव्हाच मी तुम्हाला म्हणाले की हिऱ्यांची अंगठी तुमच्याजवळ ठेवा, मी तोपर्यंत अंगठीला ठेवायला डब्बी शोधून येते. मी परत आले तर तुम्ही टू व्हीलरवरून कुठेतरी चालले होते. का तुम्ही ती अंगठी विकली? तुम्हाला पैशांची गरज होती तर आम्हाला सांगायचं होतं ना, पण असं लग्नकार्यात करणं शोभतं का? तेव्हा मोठा भाऊ अजयला देखील खूप राग आला आणि तो म्हणाला, तरीच मी म्हणत होतो मोठे दाजी एवढे पुढे पुढे का करताय, सगळी कामं कशी करताय, एक अंगठीसाठी तुम्ही तुमचं नाव खराब करून घेतलं. तेव्हा मोठे जावई शामराव खूपच गोंधळून गेले. ते काही बोलणार तेवढ्यातच सीमा जोरात ओरडून म्हणाली, बस झालं, काय मनाच्या गोष्टी तुम्ही बनवत आहात. ते म्हणतात ना त्यांच्याकडे अंगठी नाही म्हणून, मग तुम्ही त्यांच्यावर विश्वास का ठेवत नाही? आणि वहिनी काय काय बोलत आहात? आणि दादा तू सुद्धा, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. सीमाताई, हे बघ, ती म्हणते ना अंगठी दिली होती, मग ती खोटं का बोलेल? आणि ती अंगठी मिळत नाही याचा अर्थ मोठ्या दाजींनीच काहीतरी केलं असेल. बरं चला जाऊ द्या, एकदा सामान चेक करू, अंगठी नसेल तर पैसे तरी नक्कीच असतील ना? सीमा खूपच रागात म्हणाली, अजय दादा, हे तू खूपच चुकीचं करतोय. तरी तिचं कोणीच ऐकलं नाही आणि त्यांच्या सामानाची तपासणी करण्यात आली. घरात खूप गोंधळ चालू होता. सीमा आणि शामरावांबद्दल खूप काही वाईट गोष्टी बोलल्या जात होत्या. नात्यांचा विचार कोणीच करत नव्हतं. जे मनाला येईल ते सगळे बोलत होते. हा गोंधळ चालू असताना छोटे दाजी पान खात खात घरात आले आणि गोंधळ पाहून म्हणाले, काय झालं आहे का? त्यावर अजयने त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यावर लहान दाजी म्हणाले, तुम्ही कोणत्या अंगठीबद्दल बोलत आहात? त्यांनी पॉकेटमधून अंगठी काढली आणि म्हणाले, हीच का ती अंगठी? त्यावर छोटी वहिनी म्हणाली, हो हीच ती अंगठी, पण छोटे दाजी तुमच्याकडे कशी काय आली? त्यावर ते म्हणाले, तुम्ही असं काय म्हणताय, तुम्हीच तर माझ्याकडे ही अंगठी ठेवायला दिली होती ना, आणि म्हणाल्या होत्या मोठ्या दाजींचा काही भरोसा नाही, ही अंगठी तुमच्याजवळच ठेवा म्हणून, आणि तुम्हीच विसरल्या का? त्यावर मोठी वहिनी लगेच म्हणाली, अरे हो, मीच तर ही अंगठी तुम्हाला ठेवायला दिली होती आणि मीच विसरले. चला अंगठी मिळाली बरं झालं, आता कशाला त्रास करून घ्यायचा, चला सगळे नाश्ता करू. सीमा लगेच म्हणाली, बस झालं वहिनी, तुझ्या घरात आमचा खूप मोठा अपमान झाला आहे. जर माझे आईवडील जिवंत असते तर तुम्ही इथे उभेसुद्धा राहिले नसते. त्यांनी कधीच आमच्या दोघींमध्ये भेदभाव केला नाही आणि तुम्ही इथे दोन मुलींच्यामध्ये आणि नवऱ्यांमध्ये एवढा भेदभाव केला आहे. आम्ही गरीब आहोत पण चोर नाही आणि आम्हाला कोणाच्या पैशांची गरजसुद्धा नाही. इथे सगळ्यांसमोर माझ्या नवऱ्याचा अपमान झाला आहे, माझा आत्मसन्मान दुखावला गेला आहे. आता मी या घरात कधीच पाय ठेवणार नाही. सीमा आपलं सामान घेऊ लागली तेव्हा दोन्ही भाऊ पुढे आले आणि म्हणाले, अगं सीमाताई, गैरसमज होता. तू एवढा राग का मानून घेतेस? लग्न झाल्यावर जा ना. लोक काय म्हणतील, मोठी आत्या रुसून गेली. चांगलं नाही वाटणार गं. तुला माहेरची लाज ठेवायलाच पाहिजे. कोणीतरी खरंच म्हटलं आहे की गरिबाचा अपमान कोणीही करू शकतं आणि मीच प्रत्येक वेळीस माहेरची लाज का ठेवू? आणि तुम्ही निर्लज्जासारखं काहीही बोलू शकता का? आता मी थांबणार नाही आणि चार लोक काय म्हणतील याची मला पर्वा नाही. नवऱ्याला आणि पोरांना घेऊन ती आपल्या सासरी निघून गेली. नवऱ्याचा अपमान झाल्याने ती परत माहेरी कधी आलीच नाही. सगळ्यांना वागण्याची लाज वाटत होती, पण बहुतेक कोणालाच त्यांची गरज नव्हती. त्यामुळे त्यांची माफी मागायला किंवा त्यांना मनवायला कोणीच प्रयत्न केला नाही. सीमाने आता आपलं पूर्ण लक्ष आपल्या परिवारावर व मुलींच्या शिक्षणावर दिलं आणि स्वतःही आत्मनिर्भर होण्यावर लक्ष दिलं. शामराव छोटी नोकरी करत होते. सीमाने एक लोन घेतलं आणि छोटे केकचे दुकान टाकले. दोन्ही नवरा बायको दिवसरात्र खूप कष्ट करत होते आणि कष्टाचं फळ त्यांना एक वर्षातच भेटलं. त्यांच्या केकची चव लोकांना आवडली. त्यांच्या छोट्याशा दुकानाच्या 7-8 वेगवेगळ्या गावात शाखा झाल्या. त्यांचं छोटंसं दुकान मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरीमध्ये बदलत होतं. दोन्हीही मुली खूप शिकल्या, नोकरीला लागल्या. हळूहळू 2 वर्षातच छोट्या घराचा बंगला झाला. घरात नोकर चाकर, चार चाकी गाड्यांची काही कमी नव्हती. दोन्ही मुलींचं लग्न मोठ्या घराण्यात झालं. आता सीमाला घरात काहीच कमी नव्हती. माहेरी काही संबंध नसला तरी भावाच्या मुलांना तिने खूप मदत केली होती. भावाच्या मुलाला कुणालला शिक्षणासाठी सीमाने तिच्याकडेच ठेवून घेतलं होतं. कुणालला आत्याच्या बाबतीत घरी काय झालं होतं हे सगळं माहिती होतं आणि हेही माहिती होतं की त्यात त्यांचा काही दोष नव्हता. काही दिवसांनी कुणालचं लग्न होतं. त्याने आत्याची माफी मागून तिला लग्नाचं आमंत्रण देत होता. चुका तर माणसाकडूनच होतात हे समजून एकदा माफ कर गं आत्या. नंतर फोनवरही दोन्ही भावांनी सीमाची आणि दाजींची माफी मागितली आणि आज माहेरी आल्यानंतर तिच्या डोळ्यासमोर हा सगळा किस्सा घडत होता. ती विचार करत होती, दिवसरात्र कष्ट करून एवढे पैसे मिळवले नसते, मुलींना स्वतःच्या पायावर उभं केलं नसतं तर कदाचित या लोकांनी आज पण विचारलं नसतं. ती वरून वरून खूप खुश दिसत होती, पण मनाने नाराज होती. लग्नामध्ये लहान जावयांप्रमाणे शामरावांचाही सत्कार करण्यात आला. सीमाच्या डोळ्यांमध्ये सुखाचे अश्रू होते का दुःखाचे हे तिलाच कळत नव्हतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.